प्रश्न पहिला, गणपतीचे आवडते नैवेद्य कोणते आहे? ऑप्शन आहेत ए लाडू, बी करंजी, सी मोदक, डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी, गणपतीचा आवडता नैवेद्य हा मोदक आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या देशाला सणांचा देश म्हणतात? ऑप्शन आहेत A Bharat, B Pakistan, C America, D Japan. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए भारत. आपल्या भारत देशामध्ये विविध प्रकारचे सण साजरे होतात, त्यामुळे आपल्या भारताला सणांचा देश म्हणून ओळखला जातो. प्रश्न तिसरा, बनारस या शहराचा कोणता पदार्थ जगभर प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत ए पेढा, बी भेळ, सी खीर, डी पान. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी पान. चौथा प्रश्न, तेलंगणा भारतातील कितवे राज्य आहे? ऑप्शन आहेत ए 25वे, बी 29वे, सी 28वे, डी 30वे. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 29वे. तेलंगणा भारतातील 29वे राज्य आहे. प्रश्न पाचवा, रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय आहे? ऑप्शन आहेत ए तोरणा, बी माऊली, सी जावडी, डी रायरी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी रायरी. सहावा प्रश्न, शिवरायांचे समाधीस्थळ कोणते आहे? ऑप्शन आहेत A Sindhudurg, B Raigad, C Shivneri, D यापैकी नाही. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी रायगड. सातवा प्रश्न, भारतात आधार कार्ड कधीपासून सुरू झाले? ऑप्शन आहेत ए 2005, बी 2010, सी 2015, डी 2020. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, भारतामध्ये आधार कार्ड 2010 या सालापासून सुरू झाले आहे. प्रश्न आठवा, कशाचा लेप लावल्याने विंचूचे विष उतरते? ऑप्शन आहेत ए मेथी, बी हळद, सी बेसन, डी चुना. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी हळद. नववा प्रश्न, गाडीच्या कोणत्या भागास गाडीचे हृदय म्हणतात? ऑप्शन आहेत A tyre, B silencer, C engine, D handle.
तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, इंजिन. प्रश्न 10वा, पळसाला पाने किती? ऑप्शन आहेत ए 4, बी 5, सी 6, डी 3. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 3. प्रश्न 11वा, ऑक्सिजन वायूचे दुसरे नाव काय आहे? ऑप्शन आहेत ए मिथेन, बी शुद्ध वायू, सी प्राणवायू, डी उग्रवायू. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, ऑक्सिजनला प्राणवायू असे देखील म्हटले जाते. प्रश्न 12वा, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? ऑप्शन आहेत ए यमुना, बी गंगा, सी कावेरी, डी शारदा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी गंगा. प्रश्न 13वा, डासांना कोणता रंग जास्त आवडतो? ऑप्शन आहेत ए काळा, बी लाल, सी निळा, डी हिरवा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी लाल. प्रश्न 14वा, पाण्याला पचायला किती वेळ लागतो? ऑप्शन आहेत ए 2 मिनिटे, बी 1 मिनिटे, सी 10 मिनिटे, डी 0 मिनिटे. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, पाण्याला पचायला 0 मिनिटे लागते.